Hello friends, welcome to Avani's गजाली. ते माझी बाबू सकाळी उठून शी बी झाली कलून, तोंड बिंड धुवून आणि ड्रॉइंग करायला बसली आहे. हा शोनू, हा दाखव फ्रेंड्सना ड्रॉइंग दाखव तुझी. हॅपी फ्रेंडशिप डे बघू. अरे वा, छान छान ड्रॉइंग केली आहे. आणि दुसरा बाबू झोपलाय अजून. हा, भाकरी फुगली, आजीची भाकरी फुगली, आचमू हसू लागली. गरम गरम बाजरीची भाकरी, आता त्यावर तूप सोडणार आहे आणि मस्त चहा सोबत. हा, ही माझी फेवरेट डिश आहे, बाजरीची तूप लावून भाकरी आणि गरम गरम चहा.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्ने पूर्ण ब्रह्मा उदरभर नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
भूक लागली ना? तर फ्रेंड्स, इथे जेवण तयार आहे. फ्राय कोलंबी, फ्राय पापलेट, गरम गरम भात, कोलंबीची चटणी, कोलंबी बटाटा आणि सोलकढी. आणि अशी भूक लागली. आणि हे ताटात दोन बाजूला भात घेतलेत मी. अवनी अस्मीला मी गरम गरम भरवते फटाफट, त्यांना भूक लागली आहे म्हणून मी एकच ताट वाढून घेतलंय. आणि आजी जेवण करून बसली आहे इथे. <laughs> तर आता आम्ही जेवतो फटाफट, तुम्ही पण या जेवायला. Hello friends, welcome to Avani's गजाली. दुपारी छान जेवणाचा बेत झाला जो मी दाखवला तुम्हाला. आणि दुपारी आरा आराम करून झालाय, उद्या निघायचं आहे घरी. तर निघताना आईकडची भेट ही असलीच पाहिजे काहीतरी, जी सगळ्यांना खुश करून जाईल मन. तर माझ्या आवडीचा chivda पोह्यांचा जो दिवाळीमध्ये राहिला करायचा, तर नंतर नंतर म्हणून, आणि दिवाळी संपल्यानंतर आम्ही लागलीच आलो. यावेळी डिसेंबरमध्ये यायचा काही प्लॅन नव्हता, पण कंटिन्यू सुट्ट्या आल्या त्यांना कार्निवल नंतर चार पाच, तर म्हणून म्हटलं जाऊया आपण चार दिवस, थोडंसं चेंज, कारण आता मे महिन्याशिवाय यायला मिळणार नाही आहे. आता जानेवारी फेब्रुवारी म्हणजे त्यांचे सेमिस्टर्स असतात, टेस्ट असतात, मग फायनल एक्झाम, तर पुन्हा जाऊन येऊया, चार दिवस आहेच सुट्टी आणायचे तर. तर आता ह्या सुट्टीनंतर पुन्हा आम्ही जाताना घेऊन जाणार आहे chivda या वेळेला. तर त्या चिवड्याची खासियत आजीच्या हातचा स्पेशल chivda अवनीला सुद्धा आवडतो, मला तर खूप आवडतो. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण एकदा सांगितलेलं की मी एकदा तर खायला बसली आणि टी व्हीच्या नादात मी खाता खाता अर्धा डबा संपवला आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, मी किती chivda खाल्लाय आता. आणि <laughs> तर त्या चिवड्याची recipe आज आम्ही शेअर करतोय. तर पाहूया आपण त्या चिवड्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर फ्रेंड्स, आता आपण हा दोन किलो पोह्यांचा chivda करणार आहोत. तुम्ही हे चिवड्याचे पातळ पोहे पाहू शकता. चिवड्यांचे स्पेशली पोहे हे वेगळे असतात. तर हे दोन किलो पोहे या मोठ्या टोपामध्ये काढून घेतलेले आहेत.
चालून चालून
हे चाळलेले आहेत पोहे, म्हणजे पोह्यांचं पॅकेट आणून चाळून ह्याच्यामध्ये काढून घेतलंय. इतर साहित्य आपल्याला काय लागणार आहे ते पाहूया. आपल्याला त्यासाठी लागणार आहे दोन किलो पोह्यांसोबत अर्धा किलो शेंगदाणे, चारशे ग्रॅम भाजकी डाळ, याला डाळ्या पण म्हणतात. कढीपत्ता बघ पाहू शकता तुम्ही, असा ताजा ताजा गावठी कढीपत्ता भरपूरसा घेतलाय, छान असा. ह्या हिरव्या मिरच्या आहेत, या जास्त तिखट नाही आहेत पण पोपटी सुद्धा नाही आहेत, त्यामुळे मीडियम आहेत तिखटपणाला. या सोळा मिरच्या आहेत. तर दोन किलो पोह्यांमध्ये आणि हे बाकीचं साहित्य मिळून ऑलमोस्ट तीन किलोमध्ये ह्या सगळ्या बरोबर टेस्ट बॅलन्स करणार आहेत तिखटपणाची. तर ह्या सोळा हिरव्या मिरच्या आहेत. खसखस घेतली आहे साधारण वाटीभर, छोटी वाटीभर, आणि पिठी साखर आहे छोटी वाटी, आणि खोबऱ्याचे काप आहेत, पाहू शकता तुम्ही. ही एक ते दीड वळे आहे खोबऱ्याची, त्याचे आपण काप करून घेतलेत पातळ असे. आणि त्यासोबत आपल्याला लागणार आहे हळद आणि मीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्य आपण पाहिलं काय काय लागणार आहे ते. या सगळ्यासोबत आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर आता किचनमध्ये आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, आता आपण हे तेल तापत ठेवलंय कढईमध्ये आणि यामध्ये आपण
थोडंसं टाकायचं, हे टाकायचं म्हणजे आग नाही.
यामध्ये आपण हे थोडे थोडे पोहे भाजून घेणार आहोत.
थोडं थोडं तेल टाकायचं
अच्छा,
आणि अशा दोन चमच्याने भाजायचं, म्हणजे तुटत नाही,
हां, म्हणजे जास्त पोह्यांचा चुरा नाही होणार, हलक्या हाताने ढवळ परतले जातात.
नाहीतर चुरा नाही होत. हलक्या हाताने ढवळायचं.
ओके, मीडियम गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं तेलामध्ये.
हं. आणि जास्त तापली तर मग बारीक करायचा. हं. आता झा भाजून झालेले कसे ओळखायचे? हे बघ, असा चुरा होतो ना पोह्यांचा, म्हणजे आपले भाजून झाले.
हां, अच्छा, म्हणजे हातात घेऊन ते असे क्रिस्पी मोडले गेले की भाजून तयार झाले.
हां, क्रिस्पी. हां, चुरा झाला की हां, ह्या पोह्याचा बघ चुरा नाही होत.
हां, ह्याचं नाही होणार, हे कच्चे आहेत,
हं,
हे असे फोल्ड होतात आणि ह्याचा लगेच चुरा होणार.
हं, हं.
तर हे सगळे पोहे आता आम्ही भाजून घेतो आणि मग पुढची recipe कंटिन्यू करूया. आता पुन्हा तेल घातलंय, आता आपण यात खसखस भाजून घेऊया.
हं.
म्हणजे पोहे भाजता येईल.
खसखस आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे आणि पुन्हा हे थोडेसे राहिलेले पोहे भाजायचे, कारण कढईला जी खसखस चिकटलेली असते ती त्या पोह्यांसोबत बरोबर भाजून बाजूला होईल. हे पहा, खसखस बाजूला करून पुन्हा त्यात थोडेसे पोहे परतून घेतलेत, म्हणजे ती सगळी खसखस आपल्याला कढईला चिकटलेली काढून घेता येईल. आता पुन्हा आपल्याला थोडंसं तेल घालून त्यामध्ये शेंगदाणे परतून घ्यायचे. असं एक एक आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचंय. शेंगदाण्यानंतर आपण भाजकी डाळ सुद्धा भाजून घेणार आहोत. गॅस मंदच ठेवायचा आहे. शेंगदाणे आता आपले भाजून झालेले आहेत. तडतडायला लागले की समजायचं आपले शेंगदाणे भाजले. ते बघा, तुम्ही पाहू शकता अख्खे शेंगदाणे ते फुटतायत. तर आता आपण शेंगदाणे काढून घेऊया आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. आता यात आपण डाळ भाजून घेऊया. डाळ पण आपल्याला साधारण परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि भाजून आपलं सगळं साहित्य झालंय ना ऑलमोस्ट. आता खोबरं भाजायचं, खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, सुक्या खोबऱ्याचे ह्याच्यानंतर.
खोबरं
आणि मग आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण सुकं खोबरं परतून घेऊया तेलात. आपले काप परतून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. डाळ, शेंगदाणे, खोबरं आणि आता आपल्याला फोडणीत कढीपत्ता घालायचा आहे. हा कढीपत्ता आता आपण तळून घेतोय. कढीपत्ता पूर्णपणे सुका होता आणि आपल्याला आता हा तळून काढून घ्यायचा आहे. सुकाच घ्यायचा आहे कढीपत्ता, त्यातलं सगळं मॉइश्चर आपल्याला काढून टाकायचंय जेणेकरून तो कुरकुरीत राहतो. पाहू शकता तुम्ही, कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे छान असा. आणि आता हा तळून झालाय, आता हा आपण काढून घेऊया. आपण हे जे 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 साहित्य भाजून घेतलेलं होतं ते सगळं मिक्स केलंय. त्यावर आपण आता ही पिठी साखर आहे ती पेरूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपली फायनल फोडणी होते ह्याची चिवड्याची. तेलामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. आता तेल तापलंय, तेलामध्ये आपण मिरच्या टाकूया. आणि या मिरच्या तळताना आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, जेणेकरून त्याचा तिखटपणा निघून जाईल. जास्त तिखट नाही लागणार फोडणी. या फोडणीत आपण मीठ घातलंय हे लक्षात ठेवून आपल्याला चिवड्यामध्ये अंदाजाने मीठ घालायचंय चवीनुसार. तर आता या मिरच्या व्यवस्थित आपल्या फ्राय करून झाल्या की यामध्येच आपल्याला हळद घालायची आहे. आता गॅस बंद केलाय हळद घातल्यावर, नाहीतर हळद आपली करपेल. आता ही फोडणी मिक्स करून आपण chivda ओतणार आहोत. तुम्ही पाहू शकता सगळं साहित्य आपलं मिक्स करून घेतलंय. आता यात हळद थोडीशी कमी वाटते, तर मम्मी सांगते थोडीशी हळद अजून घालायला हवी. हे बघा, पण हळद कशी हळूहळू रंग चढवत जाते. तर आपण ह्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद अजून आपण ॲड करूया. आणि व्यवस्थित chivda आपला ढवळून रेडी आहे. मीठ, साखर अगदी प्रमाणात झालेलं आहे. तर फ्रेंड्स, या तुम्ही chivda खायला. आपला chivda रेडी आहे. हा बघा किती छानसा कुरकुरीत असा. तुम्ही पण घरी करून बघा आणि आमच्याकडे पण खायला या. मम्मी बोलते त्यांना सांग या chivda खायला. हम्म, मस्त. आणि हे रंजिताचं फेवरेट आहे हा. थोडंसं हलकंसं असं करपलेलं खोबऱ्याचं काप. तर फ्रेंड्स, आता हा आपला जो chivda रेडी आहे तो आम्ही रिव्ह्यूसाठी मॅडमना बसवलाय. तर मॅडम आता रिव्ह्यू देतील कसा झालाय chivda.
आहाहाहाहाहा.
कोण कर कर
किती मस्त आहे.
कुर कुर आवाज येतोय. आवडला का? ह्या मॅडम खूप सिलेक्टेड आहेत खाण्यामध्ये. एखादीच गोष्ट अशी आवडते आणि त्यात तिला हा chivda आवडतो आजीच्या हातचा
करेक्ट. आणि सर्वात जास्त तर वरण.
वरण भात.
आहा.
तर आमचा chivda आम्ही बनवून खाऊन पण दाखवला तुम्हाला, रिव्ह्यू सांगितला. तुम्ही घरी ट्राय करा आणि आमच्याकडे chivda खायला या, खास आजीने बोलवलंय. नम नम. आता चिवडाच खाऊन राहणार आहेस, जेवायचंय. आणि
चिवडा माझं जेवण आहे.
ही तयारी करून कुठे चालली आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आम्ही जातोय राहुल सलॉनमध्ये अवनीचा हेअरकट करायला.
<laughs> आणि हा आई ना माझा बॉबकट करणार होती, म्हणजे बॉय सारखे केस करणार होती, पण मी तिला सांगितलं नाही असं नाही करायचं, फेदर कट मार.
फेदर कट.
हा
शाळेत जायचं असतं दोन वेण्या किंवा दोन पोनी बांधून आणि फेदर कट पाहिजे एकदा.
हम्म.
तर आता फेदर कट नाही करणार आहे. आता आम्ही जो लास्ट टाइम केलेला चंद्रावर तिने डान्स केलाय तो सेम कट करणार आहे. बघू काही नवीन व्हरायटी त्यांच्याकडे असेल कटची तर, पण जो तिच्या फेसला सूट होईल, तिच्या बॉडी स्ट्रक्चरला सूट होईल तोच कट.
कारण का माझी बॉडी स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, हे बघा.
काकडी आहे. तर आता आम्ही फटाफट राहुल सलॉनमध्ये पोहोचतो आणि अवनीचा हेअर कट करतो.